नववीची परीक्षा आता नुकतीच झालेली आहे, विद्यार्थी दहावीत गेलेले आहेत. तुम्ही विद्यार्थी म्हणून व्हिडिओ बघत असाल किंवा पालक म्हणून लक्षात घ्या, दहावी हा टर्निंग पॉइंट असतो. कारण दहावीमध्ये तुमचा विद्यार्थी नेमका कुठल्या कॅटेगरीसाठी चांगला आहे, इंजिनिअरिंगसाठी चांगला आहे, मेडिकलसाठी चांगला आहे की स्पर्धा परीक्षेसाठी चांगला आहे हे तुम्हाला कळत असतं. त्यामुळं दहावीला पहिल्यांदा बोर्डची परीक्षा असते आणि दहावी बोर्डची परीक्षा ही खूप महत्त्वाची असते. दहावी बोर्डच्या परीक्षेसाठी आत्तापासून विद्यार्थी तयारी करत असतात आणि हेच विद्यार्थी स्वतःच्या आवडीनुसार पुढं त्यांचं शिक्षण निवडत असतात. दहावीच्या तयारीसाठी तुम्हाला ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्यामध्ये तुमचे जे मीडियम आहेत, मराठी मीडियम असेल, इंग्रजी मीडियम असेल, सेमी इंग्रजी मीडियम असेल, या तीनही मीडियमची तयारी करणं आवश्यक आहे. यामध्ये तुमच्या अभ्यासाची योजना चुकती, त्यामुळे तुम्हाला मार्क कमी पडतात किंवा काय होतंय, तुमच्याकडून फक्त पाठांतर केलं जाते, शंका विचार विचारत नाहीत, दुर्लक्ष केलं जाते अभ्यासाकडं. यामुळं अनेकदा दहावीत अपयश येतं, मग तो विद्यार्थी अकरा बारावीला मागे राहतो आणि एकूणच आयुष्यात तो मागे राहतो. त्यासाठी तुम्ही काय केलं पाहिजे, आत्तापासून तयारी केली पाहिजे, बेसिक ते ॲडव्हान्स, कारण त्याशिवाय तुम्ही नेमके कसं आहात हे कळत नाही आणि ते कसं आहे हे शोधण्यासाठी आपल्यासाठी दहावीची परीक्षा खूप महत्त्वाची आहे. पेपर लेखन, सराव प्रश्न सुद्धा महत्त्वाचे आहेत, कारण तुमचा कॉन्फिडन्स एकदा वाढला की तुम्ही नंतर पुढे ऑटोमॅटिक जाता. त्यासाठी दहावी बोर्ड परीक्षा तीनही मीडियमचे क्लासेस आपल्या माझी शाळा नावाच्या ॲपमध्ये उपलब्ध झालेले आहेत आणि या ॲपमध्ये सध्या उन्हाळी वर्ग सर्वांना मोफत आहेत. तीनही मीडियमचे सर्व विषय सर्व विद्यार्थ्यांना मोफत आहेत. त्यासाठी तुम्हाला फक्त महाराष्ट्र त्यासाठी तुम्हाला फक्त माझी शाळा हे ॲप डाउनलोड करायचं आहे. यामध्ये दहावी बोर्ड परीक्षा तिन्ही मीडियम, त्यासोबतच आठवी नववीचे सुद्धा तिन्ही मीडियमचे क्लासेस आहेत, नवोदय स्कॉलरशिपचे सुद्धा क्लासेस आहेत. त्यामुळं हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुम्हाला जर आणि तुम्हाला जर दहावीची परीक्षा द्यायची असेल, तुमच्या पाल्यांना जर दहावीची परीक्षा द्यायची असेल तर माझी शाळामध्ये जे दररोज चार चार तास शिकवलं जाते त्याचा सर्वांनी लाभ घ्या, जेणेकरून तुमच्या मुलाला आता उन्हाळ्याच्या सुट्टीत दिशा मिळेल, त्याचा वर्षभर अभ्यास होईल, त्याचा कॉन्फिडन्स चांगला राहील आणि एकूणच तो अकरा बारावीला व्यवस्थित परफॉर्म करेल आणि पुढे आयुष्यात सुद्धा त्याला चांगलं यश मिळेल. या माझी शाळा ऍप्लिकेशनमध्ये दररोज चार तास लेक्चर होत आहेत. लेक्चर संपल्यानंतर त्या प्रकरणावर कुठल्या प्रकारचे प्रश्न येतात, बोर्डचा पेपर कसा लिहायचा, लक्षात कसं ठेवायचं, सोप्या भाषेत हसत खेळत कसं शिकवायचं, या सगळ्या गोष्टी तुमच्या मुलांना मिळणार आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीने शिकवलं जातं. जे सगळे शिक्षक आहेत ते अतिशय चांगल्या पद्धतीने शिकवतात, मुलांना त्यांच्या भाषेत शिकवतात, जेणेकरून त्यांना प्रत्येक विषयाची गोडी लागेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, संपूर्ण उन्हाळ्याची सुट्टी ही बॅच सर्व विद्यार्थ्यांना मोफत आहे, जेणेकरून त्यांचा अभ्यास होईल. आता काही लेक्चर रेकॉर्ड झालेले आहेत, ते सुद्धा विद्यार्थी बघू शकतो. एकदा नाही दहा वेळा बघितलं तरी काही प्रॉब्लेम नाही. तुमचं जे इंटरनेट आहे तेवढंच त्याला लागणार आहे, बाकी त्याला कोणताही चार्जेस देण्याची आवश्यकता नाही. माझी शाळा ह्या ऍप्लिकेशनमध्ये त्यासोबतच आठवी नववीचे आणि Navodaya scholarship, N M S या परीक्षांचे सुद्धा क्लासेस उपलब्ध आहेत. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचा, जेणेकरून त्यांना जे मोफत शिक्षण मिळत आहे ते सुद्धा मिळेल. ग्रामीण भागामध्ये सुद्धा आपल्या अजूनही चांगले क्लासेस उपलब्ध नाहीत, चांगल्या सुविधा मिळत नाहीत. त्या सुविधा तुम्हाला माझी शाळा ऍप्लिकेशनच्या मार्फत सर्वांना मोफत मिळत आहेत, ह्याचा सगळ्यांनीच लाभ घ्या. धन्यवाद.